नमस्कार, आपलं स्वागत आहे फक्त गावरान अॅग्रो फार्ममध्ये. माझं नाव Dnyaneshwar Walke, मुक्काम पोस्ट करंजावणे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मित्रांनो, आज आपण शेकोटी पेटवलेली आहे. आपण आज आत्ता आपल्या फार्मवरती आलेलो आहे. आपली काही दिवसांपूर्वीच एक महिन्याची पिल्ले आलेले आहेत. तर आपण यासाठी फार्मवरती एवढा लेटपर्यंत थांबलो आहे, कारण की छोटी पिल्ले असतात आणि आत्ता जर वातावरण पाहिलं तर आता टेम्परेचर खूप कमी आहे. समजा दिवसभर जरी गरमी असेल, टेम्परेचर जास्त असेल तरी संध्याकाळची आजूबाजूला इथे शेतीचं, आजूबाजूला सगळी शेती आहे, त्यामुळे इथलं टेम्परेचर खूप कमी असतं. त्यामुळे आपण आत्ता रात्रभर इथे फार्मवर आहोत. जेणेकरून काय होतं, पिल्ले एकमेकांवरती खूप जवळ येतात आणि मग एखादं समजा जे छोटं पिल्लू आहे ते ते गुदमरून त्याच्यामध्ये मरून जातात. असे मॉर्टॅलिटी होऊ नये म्हणून आपण आज फार्मवर आहोत आणि कमीत कमी आपल्याला 8 ते 10 दिवस काळजी घ्यावी लागणार आहे. त्यामुळे आज आपण फार्मवर आलेलो आहोत. आपण आता जसं आपण पिल्लांसाठी आता ब्रुडिंग रूम तयार केलेले आहे. आपण टोटली जवळजवळ 200-200 वॉटचे असे टोटल 12 बल्ब लावलेले आहेत हीटसाठी, जेणेकरून ती जी आपली जी छोटी पिल्लं आहे ते सर्वाईव्ह प्रॉपरली करावी. आपण थांबण्याचा एकमेव कारण असं आहे की आपण आता ऑब्झर्वेशन करत आहोत की पिल्लांना नक्की काय होतं आहे काय नाही, कारण की आपली पिल्ले ही छोटे आहेत, ते प्रॉपरली सर्वाईव्ह करतात की नाही, किंवा आपण एखादा पक्षी समजा वीक आहे तर त्यासाठी आपण काय करू शकतो काय नाही, किंवा एक्झॅक्टली त्याला काय प्रॉब्लेम आहे, मॉर्टॅलिटी कशाने होते, हे सगळं आपण ऑब्झर्वेशन करण्यासाठी आहे. आपण कमीत कमी 7 ते 8 दिवस दिले पाहिजे प्रॉपर, जेणेकरून जे पक्ष्यांचं जो मृतांची संख्या आहे पक्षी मरण्याची ती आपल्याला कमीत कमी करता येईल. त्यासाठी आपण आज फार्मवरती आलेलो आहोत. आपण हे 5 ते 6 दिवस कंटिन्यू ऑब्झर्वेशनमध्ये राहणार आहोत आणि हे ऑब्झर्वेशन मी तुम्हाला वेळच्या वेळी सांगत राहील आणि अपडेट देत राहील. धन्यवाद.